सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे Badya tattoo arts. तर तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये माझ्या स्वप्नांचं घर, म्हणजे ज्यासाठी रात्रंदिवस आपण मेहनत करतो जे घरासाठी, तोच घर आता या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. खूप मेहनतीने, खूप कष्टाने, खूप रात्रंदिवस मेहनत करून बांधलेला आहे. तर तुम्हाला आता यो घर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीपासून दाखवतो कशा प्रकारे बांधला आहे तो आणि काय आतमध्ये इंटेरियर डिझाईन पण केलं आहे तो दाखवूया आपण तो. तर आता सुरुवातीला आलो आहे आपण, तुम्हाला घराचा नक्षा दाखवतो. तो तुम्ही समोर घर बघता तोच आपला बंगला आहे. अजून काम रेडी झालेलं नाही, म्हणजे येत्या 2-3 महिन्यात त्याचं काम पूर्ण रेडी होणार आहे. तर आपण आता आतमधले जाऊ चला आणि बघू चला आतमध्ये कसा म्हणजे डेकोरेट केलेला आहे. सर्व इंटेरियर डिझाईन पण तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि रूम्स कसे आहेत सर्व ते मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघायला भेटणार आहे. तर जाऊ चला, पहिला तुम्ही समोर बघू शकता, डोर बघू शकता. डोरच आवरा भारी वाटते नाही, ज्या म्हणजे मनासारखा बनलेला आहे डोर. तुम्हाला इंटिरियर डिझायनरपासून सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे काय काय डिझाईन केलं आहे ते. आता आपण आतमध्ये पण जाऊ चला. आणि आतमध्ये पण आपलं काम चालू आहे, काम चालू आहे तो पण दाखवतो तुम्हाला. हा TV unit आहे. इथं पूर्ण सर्व प्रोफाईल लाईट आहे याच्यामध्ये, याच्या बॅक साईडला पण लाईट आहे, म्हणजे सर्व शोपीस ठेवण्यासाठी पण एकदम बेस्ट आहे. हा हॉल आहे माझा, सिलिंग बघू शकता. आमचा मेन कार्पेंटर मुस्तफा. जर तुम्हाला असे डेकोरेटमध्ये बनवायचे असतील ना तर याला नक्की कॉन्टॅक्ट करा. मी इथं कॉन्टॅक्ट नंबर पण देईन तुम्हाला, म्हणजे जेणेकरून एकदम चांगल्या प्रकारे तो बनवतो. पूर्ण मॉड्युलर त्यांनी बनवलेलं आहे. तुम्हाला पूर्ण एकदा घराचा फर्निचर बघा, त्याच्यानंतर त्याला नक्की ऑर्डर द्या. तर हा इथं छोटासा मंदिर पण बनवलेलं आहे. हा इथं मंदिर आहे.
हा तुम्ही बघता हा मंदिर एरिया आहे. ड्रॉवर वगैरे सर्व बनवून झालेले आहेत. म्हणजे बराचसा बघायला गेलं ना तर 80% याचं काम पूर्ण झालेलं आहे. मी लांबून दाखवतो एकदा. मस्त लाईट लाव ना. तर आता किचनमध्ये जाऊ, चला किचन. हा तुम्ही आता किचन बघू शकता. हा किचन आहे पूर्णपणे. त्याच्यामध्ये प्रोफाईल लाईट आहे ना सर्व? हा,
प्रोफाइल
आणि त्याच्यामध्ये पूर्ण सर्व प्रोफाईल लाईट आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती ग्लास येणार आहे आणि इथं पण सेम प्रोफाईल लाईट आणि ग्लास. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही लाईटिंग शो केलेलं आहे. म्हणजे भरपूर आयडिया इंटेरियरमध्ये. तुम्हाला इंटेरियर डिझायनर पण कोण आहे ते सर्व पण तुम्हाला सांगतो मी. सर्व टेंडममध्ये काम केलेलं आहे आम्ही. आणि इथं आमचा फ्रीज राहणार आहे, म्हणजे आमची सासूरवाडी आम्हाला फ्रीज देणार आहे. <laughs> म्हणजे सर्व भांडीपासून जो किचनचा आहे ना सासूरवाडीशी येणार आहे. तर आता किचन तुम्ही बघून झालं असेल तर आता बाथरूम दाखवतो. बाथरूम पण लय मोठा आलेला आहे, म्हणजे एक छोटीशी रूम होईल एवढा मोठा बाथरूम आहे. आणि ही बघू शकता तुम्ही समोर ड्रेसिंग बाथरूमाच्या बाहेर. ही अशी हाफ कर्वमध्ये ग्लास कटिंग होणार आहे. ड्रॉवर बनवलेले आहेत. इथं सर्व झाडू पोछा वगैरे काय असेल ते ठेवायला. आणि इथं शोपीस
ग्लास,
ग्लास राहील ना इसमें?
इसमें गिलास रहेगा, ऐसा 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 गिलास आएगा।
ओके. और इसमें लाइट रहेगा, प्रोफाईल लाईट है.
इस पे लाइट आएगा, Profile light.
Okay. आता आलोय आपण मम्मीची रूम. आता मम्मीची रूम बघू शकता. तुम्हाला फोटो दाखवते मी ही रूम कशी बनणार आहे ना त्याचा फोटो दाखवते समोर. त्याच्यात तर एकदम भारीच वाटते. आता काम फक्त माझा कच्चा चालू आहे, सर्व आपला फर्निचरचा चालू आहे. जेव्हा शीट लागेल आणि जेव्हा लाईटिंग वगैरे येईल ना तेव्हा अजून तुम्हाला बघण्यासारखे भेटणार आहे. तर आता तुम्ही खालचा बाजू पूर्णपणे बघितला असाल. आता जाऊ चला आपण वरती. इथं सोफा येणार आहे, सोफा. आणि ही जी बॅकग्राऊंड वॉल आहे ती एकदम सिक्रेट आहे, भारी वाटणार आहे. तर आता आपण जाऊ चला वरती. वरती म्हणजे माल्यावरती, हा फर्स्ट फ्लोअरला.
आणि जो तुम्ही हा एरिया बघता हा पूर्ण आर्ट एरिया आहे. म्हणजे या वॉलवर पूर्ण पेंटिंग्स म्हणजे पेंटिंग्स बघायला भेटतील. जे काय आपल्याला प्रेमाने सन्मानचिन्ह देतात ते सन्मानचिन्ह या वॉलला ठेवणार आहे. इथं बघू, अजून काही इथं डिसाईड नाही केलं आहे काय करायचं आहे ते. आणि ही गॅलरी आहे. तर आता तुम्ही रूम बघू शकता, म्हणजे आपला खालचं काम फर्निचरचं चालू आहे, तो झाल्यानंतर आपल्या रूमचा काम म्हणजे लास्टला करणार आहे. बघू आता कशा प्रकारे ते म्हणजे आमचा तयार झालेला आहे. आपल्या इंटिरियर डिझायनरने बनवून दिलेला आहे मला, पण तो दाखवणार नाही बेडचा, बाकी तुम्हाला सर्व दाखवेन, तो नंतरच दाखवेन. ही माझी रूम आहे आणि आज समोर बघू शकता असा व्ह्यू आहे. इथं TV panel येणार आहे, बेड आणि ड्रेसिंग सर्व इथं नाही. रूम कसे आहे म्हणजे लय मोठी आहे रूम, बघून घ्या. आणि इथंच हा बाथरूम आहे. आणि बाथरूममध्ये बघायला गेला तर इथं बाथटब बसणार, बाथरूम पण लय मोठं आहे. हा इथं बाथटब बसणार आहे, बाकी जे असतील ते आपले साहित्य इथं बसणार आहेत. तर आता वरती जाऊ चला आपण. ऑलमोस्ट म्हणजे 80% काम झालेलं आहे, थोडंच काम आता बाकी राहिलेलं आहे. माझ्या फक्त रूमचा कलर पेंटिंग राहिलेला आहे, बाकी तर काम झालेलं आहे सर्व. आणि आता आपण आलेलो आहे ते म्हणजे टॅरेसवरती, सेकंड फ्लोअरला. तर टॅरेसचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. तुम्ही जर बंगल्याच्या पाठशी बघवला तर आमचं द्रोणागिरीचं मंदिर आहे. आणि या साईडला बघितलं ना तर पूर्ण म्हणजे करंजा जेटी दिसते आमची, ज्यात आमची गोदी झालेली आहे ती दिसते. झूम करून दाखवतो तुम्हाला, हे बघा, हा माझा टॅरेसचा व्ह्यू आहे. समोर आमचं मंदिर.
म्हणजे खूप भारी वाटते इथं. संध्याकाळी तर लय हवा असते, म्हणजे चारी बाजूने ओपनच आहे पूर्ण, म्हणजे हवा एकदम चांगल्या प्रकारे मस्त असं वाटते इथं वातावरण. आणि आता ही समोर बघू शकता एक टेरेसवरती हिडन रूम पण बनवलेली आहे. ही रूम तुम्हाला दाखवतो, ही छोटीशीच आहे. म्हणजे जो स्पेस आपण बघितला असेल दादर जाताना स्पेस आपल्याकडं इथं असं काहीतरी सामान ठेवण्यासाठी करतात, पण मी तो त्याच्यामध्येच इथं एक विंडो टाकलेला आहे. आणि हा इथं बनणार आहे माझा हुक्का पार्लर, पर्सनल पार्लर इथं असं बनवणार आहे. सर्व इथं पॉट लावणार आहे, बॉटल वगैरे सर्व या वॉलला लावेन. इथं असं थोडा छोटासा बेड वगैरे करेन. इथं TV वगैरे राहील, फॅन वगैरे राहील. म्हणजे अशी मस्त एकदम तुम्हाला दाखवतो, तुम्हाला कसा दिसणार आहे पण ते पण दाखवतो, म्हणजे काय याच्यामध्ये ठेवणार आहे ना ते दाखवतो, थांबा. आणि अजून एक काढून ठेवलं, म्हणजे कधी इथं बायचान्स टॅरेसवरती पार्टी वगैरे झाली तर त्यासाठी एक खालती नको त्याला बाथरूम काढून ठेवलं इथे एक्स्ट्रामध्ये. अशी रूम तयार करून पण ठेवलेली आहे. तर तुम्हाला घराचा साईडने पण व्ह्यू दाखवतो. तर तुम्ही आता टेरेसचा व्ह्यू पण बघितला असेल, तर आपण आता खालती जाऊ चला आणि घराच्या साईडने पण व्ह्यू दाखवतो. मी हा स्वतः ड्रॉइंग केलेला आहे घर, म्हणजे असं कोणत्याकडनं कॉपी वगैरे काही केला नाही, मी स्वतः आर्ट केला ड्रॉइंग बुकवर आणि त्याच्यानंतर याला या घराला प्लास्टर बनवायला दिलेली होती. तर बघू चला आता ते कशा प्रकारे दिसत. तर आता आपण तुम्हाला साईडने व्ह्यू पण दाखवतो कशा प्रकारे मी डिझाईन केलेलं आहे, म्हणजे स्वतः आर्ट केलेलं आहे. तुम्हाला साईडचा व्ह्यू दाखवतो. हे डिझाईन बघू शकता, ही डिझाईन पूर्णपणे मी आर्ट केलेलं आहे एका पेजवरती. त्याच्यानंतर ही प्लास्टरला बनवायला दिली होती. पूर्ण घराचं स्ट्रक्चरच मी बनवलं आहे ड्रॉइंग करून. ही पाठची बाजू आहे, म्हणजे त्याचा कलर पूर्ण चेंज झाला, म्हणजे कलरिंग करायची बाकी आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही बघू शकता ते सर्व खराब होते. हे बघा, कलर केला एकदम भारी. सार्वजनिक स्विमिंग पूल आहे, म्हणजे विहीर आहे. आणि ह्या समोर आपला बंगला आहे. तर तुम्ही आता बघितलं असेल कशा प्रकारे माझं घराचं काम पूर्ण झालेलं आहे आणि इंटेरियर पण बघितलं असेल, कारण की इंटेरियर मी स्वतः पण करू शकतो, म्हणजे पण आपल्याला बोलताना स्वप्नांच्या वरचा इंटेरियरचा तो इंटेरियर डिझायनरच करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही इंटेरियर डिझायनरचं नाव पण देतो. तर ती रवीना कोहली आहे, तिने चांगल्या प्रकारे एकदम मला बनवलं, म्हणजे मनाच्या वरचा एकदम जाम खुश झालो <laughs> तिचा इंटेरियर पण बघून. खरंच तिने खूप चांगल्या प्रकारे पण केलेलं आहे. आणि आमचा कारागीर पण तर तुम्ही आता बघितलं तर समोर जे मगातपासून मी सांगितलं होतं, जे आपला डिझाईन केलेलं आहे फर्निचरचा, इंटेरियरचं काम, त्या समोर हाच आहे. नाव काय तुझा? नाम क्या आपका?
<clears throat> गुलाम मुस्तफ़ा।
मुस्तफ़ा. मतलब ये सब मुस्तफ़ा ने किया है. और ये कैसा लगा काम करने में, मज़ा आया क्या?
काम करने में बहुत मज़ा आया मेरे को।
ये ऐसा मतलब काम ऐसे किया था क्या, मतलब नॉर्मल वाला किया था?
इधर नॉर्मली कर रहा था, जैसे सब लोग बोलते हैं तुम अपना डिज़ाइन बताओ, अभी हम अपने मर्जी से।
मतलब आपके मर्जी से. हाँ, मतलब किसको कपाट बनाने का रहेगा, बेड बनाने का रहेगा.
हाँ, तो वो अपनी मर्जी से हम लोग बनाते थे। लेकिन अभी पहली बार ये अपना इंटीरियर कर रहे हैं, मतलब मैडम के साथ आर्किटेक्ट डिज़ाइन है, तो इसमें डिज़ाइन किया हुआ बहुत अच्छा लगता है, इसमें डिज़ाइन किया हुआ ऐसे, और मज़ा भी आता है करने में, साथ में मिलके काम करते हैं आर्किटेक्ट के साथ।
हाँ, अभी ये हाँ हाँ, मतलब डिजाइन किया हुआ और अच्छा लगता होगा. हाँ,
तो इसमें अभी अब देखो कितना अच्छा लगेगा, सब पूरा वीडियो देखो
अभी वो बोल रहा है कि ये अब सब मतलब ये अभी देखने के लिए अच्छा लग रहा है, उसके होने के बाद मतलब जब लाइट वगैरह आएगा तब तो और भारी दिखेगा ना.
तब बहुत बार दिखेगा एकदम.
हाँ, तो उसको भी मजा आया. मतलब वो बोल रहा है क्या, जब भी तुम लोग काम करोगे, मतलब जेव्हा तुम्ही काम कराल घराचा, तेव्हा नक्की इंटेरियर डिझायनर घ्या. कारण का आपण हा विचार करतो, मी पण एक आर्टिस्ट आहे, मी पण तोच विचार केला होता का मी स्वतः बनवूया. जसं मी घराचा पूर्ण स्ट्रक्चर मी स्वतः तयार केला, तर इंटेरियरचा मी तोच विचार केला होता. पण नंतर विचार केला का जाऊ दे चल, आपल्याला थोडाफार मेजरमेंटचा पण काहीतरी इश्यू होतो, फर्निचरचा थोडा माहिती कमी असतो, तर म्हणून मी इंटेरियर डिझायनर केली. पण एवढं बोलते ना, स्वप्नांच्या भारीच आपल्या बनवतात ते. तसं माझा झाला आणि नक्कीच चांगल्या मनापासून एकदम मनाच्याच वरचा झाला. तर तुम्हाला इंटेरियरचं बघितलं असाल तर आता हा झाल्यानंतर एकदा आपण दुसरी व्हिडिओ पण बनवू, तोपर्यंत आपलं काम चालू राहू द्या. तर तुम्ही घर बघितलं असाल, सर्व बघितलं असाल, तर घर कशा प्रकारे वाटला नक्की मला कमेंट करा. फर्निचर कसा वाटला, इंटेरियर डिझाईन कसा वाटला ते मला नक्की कमेंट करा सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटू चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.